नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मेथी दाल ढोकली बनवतोय, तर रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी मेथी घेतली आहे. मेथी आपण निवडून घेऊया. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी मेथी निवडून घेतली आहे. पाणी घालून याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी छोटी वाटी बेसन, त्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, धने पावडर, एक चमचा लाल तिखट, अगदी थोडी हळद, ओवा, चवीनुसार मीठ टाकून सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे घटसर मळून घेऊ. ढोकलीचं कणिक घटसरच असं मळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी मळून घेतला आहे. आता आपण हे थोड्या वेळासाठी झाकण ठेवून देऊ, म्हणजे व्यवस्थित सेट होईल. नंतर इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. डाळ दोन तीन वेळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तुम्ही मिक्स डाळ सुद्धा घेऊ शकता, जसं की मुंगाची डाळ, हरभऱ्याची डाळ. यामध्ये आपण दोन ग्लास पाणी घालू, अगदी थोडी हळद आणि उकळी यायला ठेवून देऊ. नंतर इथे आपण ढोकली बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी हे सर्व बनवून घेतले आहेत. डाळीला पण मस्त अशी उकळी आली आहे. एक एक करून यामध्ये आपण सोडूया. आणि व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेऊ. कुकरचं झाकण लावून दोन ते तीन सिटी आपल्याला काढून घ्यायची आहेत. नंतर कढईमध्ये तेल तेल तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी, जिरे मोहरी छान तडतडली की नंतर इथे मी सात दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकून याचा ठेचा बनवला, ते इथे मी घातला आहे. एक बारीक चिरलेला कांदा, कांदा तेलामध्ये मस्त असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटो कांदा मस्त असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण इथे मेथी घालूया. मेथी पण मस्त अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर मेथीची भाजी तुम्ही अशी देखील खाऊ शकता. नंतर यामध्ये लाल तिखट, सांबार मसाला, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकून परत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण daldhokli टाकू. बघा डाळ पण मस्त अशी शिजली गेली. व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ परत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली daldhokli तयार आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.